मुंबईतील नामांकित शाळेतली 40 वर्षांची विवाहित शिक्षिका 11वीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी हा विषय शिकवत होती. शिकवत असताना तिचं एका 16 वर्षाच्या मुलावर प्रेम जडलं. त्याचं झालं असं, 2023मध्ये शाळेच्या वार्षिक कार्यक्रमासाठी डान्स ग्रुप बनवताना ती शिक्षिका त्या विद्यार्थ्याकडे आकर्षित झाली. त्यातून तिनं जानेवारी 2024मध्ये त्याला पहिल्यांदा लैंगिक संबंधासाठी मागणी घातली. त्याच्याशी जबरदस्तीने लैंगिक संबंध प्रस्थापित केले. सुरुवातीला मुलगा या सगळ्यासाठी तयार नव्हता, त्यामुळे त्यानं तिला टाळायला सुरुवात केली. मुलगा आपल्याला टाळतोय हे त्या शिक्षिकेच्या लक्षात आलं. त्यानंतर तिनं तिच्या एका मैत्रिणीला यात मध्यस्थी करायला सांगितलं. विशेष म्हणजे ती मैत्रीण ही त्या शाळेतली शिक्षिका नव्हती. तिनं त्या मुलाला कशा पद्धतीने मोठ्या स्त्रिया आणि किशोरवयीन मुलांमधील संबंध आता सामान्य झालेत याबद्दल समजवायला सुरुवात केली. पुढे ती शिक्षिका आणि तू एकमेकांसाठीच बनलेले आहात अशा प्रकारची बतावणी केली आणि त्या मुलाला शारीरिक संबंधासाठी तयार केला. त्यानंतर त्या मुलाने शिक्षिकेला भेटण्याचा निर्णय घेतला. तो तिला भेटला, ती त्याला एकांतात घेऊन गेली, त्याला दारू पाजली आणि पुढे या प्रकरणात नेमकं काय घडलं, त्या मुलाची आत्ताची परिस्थिती काय आहे, त्या शिक्षिकेने त्याचा अशा प्रकारे शारीरिक छळ का केला, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, शाळा हे विद्यार्थ्यांसाठी दुसरं घर असतं. शाळेतील शिक्षकांच्या विश्वासावरच पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवतात. मात्र तेच ठिकाण आता असुरक्षित झाल्याचं दिसतंय. शाळेत मुलं घडण्यासाठी जातात, तिथले शिक्षक या मुलांना भविष्यासाठी तयार करतात, पण यातल्या काही शिक्षकांमुळे पूर्ण शिक्षकी पेशाच आता बदनाम होतोय. आता ज्या शाळेत हा सगळा प्रकार घडलाय ती शाळा ही मुंबईतील एक नामांकित शाळा आहे. अशा या नामांकित शाळेतली शिक्षिका, विवाहित शिक्षिका, जिला एक मूल सुद्धा आहे, ती तिच्या विद्यार्थ्यावरती लैंगिक अत्याचार करते. हे सगळं एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल वर्षभर सुरू असतं. त्यानंतर मुलगा डिप्रेशनमध्ये जातो आणि घरच्यांना त्याच्यावरती संशय येऊन हे सगळं प्रकरण उघड होतं. सध्या या प्रकरणातील महिला शिक्षिकेला विद्यार्थ्यावरती लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. तिच्यावरती पोस्को अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असून या व्यतिरिक्त मध्यस्थी करणाऱ्या मैत्रिणी विरोधात सुद्धा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. साधारण मागच्या एका वर्षभरापासून त्या विद्यार्थ्यासोबत हा सगळा प्रकार सुरू होता. सुरुवातीला तयार नसलेला मुलगा शिक्षिकेच्या मैत्रिणीने मध्यस्थी केल्यानंतर तिला भेटायला तयार झाला. पहिल्या भेटीच्या वेळी त्या शिक्षिकेने त्याला तिच्या गाडीतून एकांतात नेलं. तिथे त्याचे कपडे काढले आणि त्याच्यावरती अत्याचार केला. त्यानंतर काही दिवसांनी विद्यार्थ्याला खूप एन्झायटी येऊ लागली, म्हणून शिक्षिकेने त्याला एन्झायटी कमी होण्याची औषधं दिली. या औषधांमुळे विद्यार्थ्याची विचार करण्याची आणि समजण्याची शक्ती देखील कमकुवत होत होती. तो भीती आणि संकोचात राहत होता आणि कोणालाही काहीही सांगू शकत नव्हता. आणि याचाच फायदा घेत त्या शिक्षिकेने त्याला मुंबईतल्या 5 स्टार हॉटेलमध्ये आणि एअरपोर्ट जवळ नेत त्याच्यासोबत अनेकदा लैंगिक संबंध ठेवले गेले. त्याच्यावरती अत्याचार करण्याआधी शिक्षिकेकडून त्याला जबरदस्तीने दारू पाजली जायची. यात बरेच दिवस गेले. त्यानंतर घरच्यांना मुलाच्या वागण्यातील बदल लक्षात आले. त्यांनी त्याला विश्वासात घेऊन नेमकं काय होतंय याबद्दल विचारलं तर त्यानं पालकांना सगळं काही सांगितलं.
मात्र शाळा संपायला अवघे काही महिनेच शिल्लक आहेत, त्यामुळे ती शिक्षिका आता इथून पुढे त्रास देणार नाही असं त्यांना वाटलं. शिवाय मुलगा 12वीत असल्यानं त्याच्यासाठी हे वर्ष फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे पालकांनी थोडं संयमानेच घेतलं. शिक्षिकेला तंबी दिली. यानंतर मुलगा 12वी पास झाला, त्याने शाळा सोडली आणि ते नैराश्यामध्ये गेला. पुढे घरच्यांना वाटलं आता तरी शिक्षिकेची पीडा जाईल, मात्र भलतंच घडलं. विद्यार्थ्यांनी शाळा सोडली तरी संबंधित शिक्षिकेने पुन्हा एकदा त्याच्याशी संपर्क साधला. यासाठी त्या शिक्षिकेने मुलाच्या घरातील एका मदतनीसाच्या माध्यमातून त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्याला भेटण्यासाठी सांगितलं. मुलगा घाबरला. त्याने परत एकदा त्याच्या घरच्यांना हे सगळं सांगितलं. त्यानंतर प्रकरण डोईजड होत चालल्यानं कुटुंबाने पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी सुद्धा त्या 40 वर्षाच्या शिक्षिकेवरती पोस्को कायदा 2022च्या कलम 4, 6 आणि 17 आणि भारतीय न्याय संहिता बाल न्याय कायदा 2015च्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. तिची गाडी देखील पोलिसांनी चौकशीसाठी जप्त केलेली आहे. मंडळी, देशातील टॉप 5 शाळांपैकी एक मानल्या जाणाऱ्या शाळेत हा घाणेरडा प्रकार घडलाय, ज्यामुळे शाळेवर सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. शाळा व्यवस्थापन नेमका काय विचार करून या शिक्षकांना रुजू करून घेतंय याचाही गांभीर्यानं विचार केला पाहिजे. बाकी प्रत्येक पालक आपल्या मुलांना विश्वासाने शाळेत पाठवतात, कारण शिक्षकांना आणि गुरूंना आपल्याकडे देवाचा दर्जा दिला जातो. मात्र अपवाद वगळता यातले काही शिक्षक या पात्रतेचेच नसतात, हेच यातून स्पष्ट होत आहे. बाकी या सगळ्या घटनेवरती तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.